राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं आपली दमदार हजेरी लावल्याचं आपण पाहत आलो, मात्र सोलापूरमध्ये पावसानं उघडीप घेतल्याचं चित्र होतं. तब्बल एक महिन्याच्या विश्रांतीनंतर सोलापूर जिल्ह्यात पावसाच्या सरी पुन्हा कोसळू लागलेल्या आहेत. महिन्याभरापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसानं पाठ फिरवल्यानं बळीराजा हवालदिल झाला होता. मात्र आज सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात पावसानं केलेल्या जोरदार बॅटिंगमुळे बळीराजा सुखावलेला आहे. अचानक झालेल्या पावसामुळे सोलापूरकरांना दिलासा मिळालेला आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवरती फॉलो केलं नसेल तर आत्ताच H P N Marathi news चॅनलला फेसबुकवरती देखील नक्की फॉलो करा. भारतीय हवामान विभागानं चौदा जुलै रोजी राज्याच्या विविध भागांसाठी महत्त्वाचा हवामान अंदाज जाहीर केला होता, ज्यामध्ये सोलापूरमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. आणि या ठिकाणी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, तब्बल एक महिन्याच्या विश्रांतीनंतर सोलापूर जिल्ह्यात पावसाच्या सरी पुन्हा कोसळू लागलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यात पावसानं आपली जोरदार बॅटिंग केलेली आहे. महिन्याभरापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसानं पाठ फिरवल्यानं बळीराजा हवालदिल झाला होता. मात्र आज सोलापूरमध्ये जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळाली आहे. अक्कलकोट तालुका आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात पावसानं केलेल्या जोरदार बॅटिंगमुळे बळीराजा सुखावलेला आहे.